Himayतनगर नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश, रफिक सेठ यांची नगराध्यक्षपदी वर्णी. Himayतनगर नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्षाने घवघवीत यश मिळवत नगरपंचायतीवर दुसऱ्यांदा आपला झेंडा फडकवला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार शेख रफिक सेठ शेख मेहबूब यांच्यासह काँग्रेसचे 8 नगरसेवक विजयी झाले आहेत. रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी शांततेत पार पडलेल्या मतमोजणीत थेट नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे उमेदवार शेख रफिक सेठ शेख मेहबूब यांना ६,६५० मते मिळाली, तर प्रतिस्पर्धी भाजपाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र वानखेडे यांना ४,२८१ मते मिळाली. शेख रफिक सेठ यांनी २,५६९ मतांनी दणदणीत विजय मिळवला. विजयानंतर नवनिर्वाचित नगराध्यक्ष शेख रफिक सेठ व सर्व नगरसेवकांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सौ पल्लवी टेमकर यांनी प्रमाणपत्र वितरित करून मजबूत लोकशाहीसाठी शुभेच्छा दिल्या. तर वार्ड निहाय विजयी नगरसेवकांमध्ये 1 चायल दर्शना शरद भाजपा, 2 गुंडेवार विनोद गणपत काँग्रेस, 3 कंजुल फिरदोस अहक काँग्रेस, 4 मेंढके कमल संभाजी काँग्रेस, 5 हसीना बेगम अ सलाम काँग्रेस, 6 मुद्देवाड अरुण भगवान शिवसेना, 7 पंडित दर्शना रमेश काँग्रेस, 8 मिर्झा जिशान बेग शिवसेना उबाठा गट, 9 राठोड सुचिता कुणाल शिवसेना उबाठा गट, 10 सकवान आशिष बाबूराव भाजपा, 11 डाके भारत माधवराव भाजपा, 12 ठाकरे विठ्ठल भीमराव शिवसेना उबाठा गट, 13 सरदार खान खलील खान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, 14 म मुज्तबा मतीन काँग्रेस, 15 शे सलमाबी शे इलियास काँग्रेस, 16 सलमा खान समद खान काँग्रेस, 17 बलपेवाड सुभाष पोतन्ना शिवसेना हे निवडून आले आहेत.
एक नगराध्यक्ष आणि 8 आमचे उमेदवार सर्व जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहे. माननीय आमचे लोकप्रिय माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे निवडून आलेले आहे. या पूर्ण जनतेचा आम्ही आभार मानतो. हिंदू मुस्लिम.